तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे आपण मामाकडे आलो गौरीना. तर गौर अंगण येणार आहे आणि चक्रोबा देव ना आहे.
हा, चक्रबा येत नाही, चक्रबा यायला पाहिजे. गौर अंगण आली ना, ती बांगरीनं नारळ काढलाच पाहिजे, तेव्हा ती वाटायचं खरी गौर आहे म्हणून.
मित्रांनो, तुम्ही कंटिन्यू बघत राहा ब्लॉग आणि आनंद घ्या, तुम्हाला सर्व बघायला भेटेल व्हिडिओमध्ये.
हा.
मित्रांनो, आम्ही आता बांगडे आणि नारळ लपवणार आहे. तर ते आई तिकडे गेली लपवलं, तर जाऊया आईकडं. सो तुम्ही ब्लॉग बघत राहा. आता डायरेक्ट खाली जाऊया नारळ लपवल्यानंतर आणि बांगडे लपवल्यानंतर. तर गौर माता अंगण आलेली आहे, तर चला जाऊया.
चला जाऊया, बघूया गौर कशी नाचते.
चला, गौर कशी नाचते तुम्हाला पण बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही इथं आता बांगडी लपवतो, खंड्यामध्ये टाकली. आई, नारळ कुठे ठेवताय? चालला का? मित्रांनो, आता आम्ही नारळ लपवायला वरती चालून, मी आहे आणि प्रथमेश भाऊस आहे आणि आई आहे. तर आपल्याला नारळ लपवायचा आहे चांगला. तर गौर माता आणि चक्रोबा देव तो शोधून काढ. तर आम्ही गोणी नारळ ठेवतो.
रान तरू रान तरू पालसाचा, गणपतीचा देऊल बांधू कलसाचा. गणपतीचा देऊल आहे पाच खंडाचा, नावर काय मंडप सोन्याचा सोन्याचा ग. रान तरू रान तरू पालसाचा, गौरबाईचा देऊल बांधू कलसाचा. गौरबाईचा देऊल आहे पाच खंडाचा, नावर काय मंडप सोन्याचा सोन्याचा ग. रान तरू रान तरू पालसाचा, शंकराचा शंकराचा देऊल आहे पाच खंडाचा, नावर काय मंडप सोन्याचा सोन ग. नाऊन धोवून उभीच केली यवरा शिमगारे काय ग. नाऊन धोवून उभीच केली यवरा शिमगारे काय ग. माये बोल माझ्या लाडके लेकी साकू.
तर मित्रांनो, बांगडे पण शोधून काढले.
शकरोबा तुमचं डोल किती, शकरोबा तुमचं डोल किती, आमचं डोल बारा गौरदारा मायरा, आमचं डोल बारा गौरदारा मायरा. शकरोबा तुमच्या वलया किती, शकरोबा तुमच्या वलया किती, आमच्या वलया बारा गौरदारा मायरा, आमच्या वलया बारा गौरदारा मायरा. केलीच्या केलकांची गौरी येते कोलांची, केलीच्या केलकांची गौरी येते कोलांची. आईनी देखिली लेक येते कुली, आईनी देखी नाही मला. कारभार केली गौर पाण्याला गेली, कारभार केली गौर पाण्याला गेली, सांडली गळ्यातली गण.
फ्लॅश चालू झालेला आहे. तर मित्रांनो, इथं लपून ठेवलेलं आम्ही. चला आता जाऊया. नारळ न्या.
काय
नाही जरा चालू, पुढच्या वर्षी मी माझ्या पूजन करीन, दोन गावचं पूजन करीन. माझ्या पायांच्या आग कमी होते. मी माणूस आहे तुझा, तुला सांगते बघ मी एवढं वर्ष मी आला, मी किती वर्ष गौरीला बोलते, माझी गौरी एवढे आला, आली ग आली, माझा भाऊस पण आला, मी आता आला तिला भाऊस सांगशील ना काय कमी होते ग.
मित्राला नारळ आणि बांगडी पण मावशीनेच काढले.
बँडाचे पूजन करीन, दोन गौरीचा करीन, लक्षात ठेवा तुम्ही.
म्हणजे
माझ्या
सांगते ना, रडू नको.
नाही नाही. पाणी पुढच्या वर्षी मी बँडा मी पूजन करीन गौरीचं. माझ्या पायाचे हात कमी कर.
होईल होईल.
पाणी द्या, पाणी द्या, गौरीला पाणी द्या, पाणी द्यायला पण द्या. आणि माता
बाहेर ने.
आणि माता सरे मी बोललो ना तुला, गौरी आला, गौरी आली, शंकरोबा नेमके आया बँडाचे पूजन करीन, माझ्या पायांचे हात कमी होते. मी सगळ्यांना बघते, सगळ्यांना मी सगळ्यांना फिरी आहे, काय पण कर चालेल. मग माझे पायांचे हात कमी करा. पुढच्या वर्षी मी दोघींना बँड नाव होतं. बँड आणि पायाची हात कमी झाली तर मी बँडा तुला पुण्यन करीन, दोन गौरीचं पुण्यन करीन.
तर मित्रांनो जे नारळ आणि बांगडी लपवलेली ना ते आईनीच लपवलेली आणि ते आईच्या अंगात आलं तर चक्रोबा देव आणि आपल्या अनिता मावशीच्या अंगात आली ती गौर माता. तर अनिता मावशीनीच काढला बांगडी आणि नारळ. सो मित्रांनो आम्हाला पण काही नीट समजलं नाही, तुम्हाला समजला काय कसा काय झाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, भारी भारी कमेंट करा आणि जे आपल्या चॅनलला नवे त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.